सर्वांना नमस्कार. गंगाखेड तालुक्यातला कृष्णा राठोड मायानगरी मुंबईमध्ये युवकाची बनला धडकन. कृष्णा राठोड रील स्टार इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्यानं आपली मायानगरी मुंबईमध्ये आज हिंदी आणि मराठी सिरियलमध्ये त्याची वर्णी लागली. कृष्णा राठोड हा एक ग्रामीण भागातला गरीब खानदानातला मुलगा आहे. आज त्याच्या कलेच्या जीवावर त्याने आज मायानगरीमध्ये युवकाच्या धडकनावर राज करीत आहे. कृष्णा राठोड आज गंगाखेडमध्ये ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण लटपटे यांच्याशी भेट करून प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण लटपटे यांनी कृष्णा राठोडला पुढील वाटचालीला हार्दिक शुभेच्छा दिल्या. पुढील कार्यक्रम कृष्णा राठोडच्या रील स्टार व काही मालिकेमधले क्यू आहेत ते पहा.
ॲक्शन सांग मला तू.
इथं चलता येणार नाही आपल्याला. स्लो मोशन चाललं असतं आपलं.
साहेबाला ॲक्शन सांग ना बाई.
बाहेर आता आपण एक दिवस काढू व्हिडिओ.
तिकडे जावं लागतं.
अभी मजा आएगा ना भिडू.
किती काय नोटे मोजन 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 तसंच काढायचं को किती तो ना आटू माहिती.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला कोल्हापूरवरून गिफ्ट आलेलं आहे, तर ते गिफ्ट काय आहे आपण बघूयात. तर कोल्हापूरहून आले आहे कोल्हापुरी चप्पल. तर thank you so much.
धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढं पाठवा. अशाच नवीन तुम्हाला स्टोरी बघायला भेटतात. लाईक करा, शेअर करा.